नमस्कार मित्रांनो, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस ही लागलेली आहे. चार तारखेला सायंकाळी चार वाजता निवडणूक आयोगाने आचारसंहिता जाहीर केली आणि शेगाव शहरातलं वातावरण, ते राजकीय असो की सामाजिक असो, हे संपूर्ण ढवळून निघालं आणि नवीन नवीन चेहरे आचरण लागल्यावर या ठिकाणी शेगाव शहरासमोर आले आहेत. काही चेहरे नगराध्यक्षाच्या माध्यमातून आहे, काही चेहरे नगरसेवकाच्या माध्यमातून आहे. तर मी आज तुम्हाला विषय सांगू इच्छितो की नगरपालिका दोन हजार पंचवीस निवडणूक युवा क्रांती माध्यमातून आपल्याला अतिशय रोमांचक ही निवडणूक कशी होईल, कोणते संभाव्य उमेदवार नगरपालिकेमध्ये राहतील, नगरसेवक राहतील, आम्ही इत्थंभूत आमच्या युवा क्रांती चमूने जे शेगाव शहरात जे सर्वेक्षण केलेलं आहे त्या सर्वेक्षणाच्या माध्यमातून आणि विशेष करून मी तुम्हाला आवाहन करू इच्छितो की आपल्या माध्यमातून आम्हाला कमेंटमध्ये कळवा की तुमच्या प्रभागाचा नगरसेवक कोण राहणार, तुमच्या नगर प्रभागाचा नगरसेवक कसा प्रभाग राहणार आणि त्यांनी कोणत्या प्रकारची कामं केलेली आहे. तर तुमच्या मनात नगरसेवक कोण आहे तो आमच्यापर्यंत कळवा, तो आम्ही पूर्ण शेगावपर्यंत कळवू. शेगावपर्यंत कळवला म्हणजे प्रत्येक पक्षापर्यंत मला मेसेज चालला जाईल. असं मित्रांनो, आपण यावर्षी वेगवेगळे प्रयोग युवा क्रांती माध्यमातून करणार आहोत. काही ठिकाणी डिबेट घेणार आहे. आपल्या शेगाव शहरात पंधरा प्रभाग आहेत, तर पंधरा प्रभाग आपण पंधरा डिबेट घेणार आहेत. गांधी चौकामध्ये एक ते दोन आपण चांगले असे कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी नगरासाठी करणार आहे आणि पंधरा प्रभागाचं विश्लेषण आपण युवा क्रांतीच्या माध्यमातून करणार आहेत. तर आज सगळ्यात पहिलं जे विश्लेषण राहील ते प्रभाग एकचं राहील. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्या युवा क्रांती न्यूजच्या चमूने जी संपूर्ण माहिती जमा केली त्या माहितीच्या आधारे प्रभागाचं आपण ह्या ठिकाणी विश्लेषण करत आहे. मागील वर्षी प्रभाग एक अ मध्ये तीन उमेदवारांनी निवडणूक लढवली. त्यामध्ये काँग्रेस पक्षातर्फे होते सखारामजी वानखडे, बी जे पीकडून होत्या सो रजनीताई अरुण पौरकर आणि अपक्षतर्फे उभे राहिले होते सुरेशजी गायकवाड. प्रभाग अ ब मध्ये एकूण चार उमेदवार होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे सौ दामिनी मिलिंद सोनकर, भारतीय जनता पार्टीतर्फे सौ वर्षाताई दीपक ढमाळ, तसेच एम I am पक्षातर्फे नसीम बानो शेख रहीम, चौथे उमेदवार होते सौ स्वाती विजय यादव या अपक्ष उभ्या होत्या. मागील दोन हजार सोळाच्या टर्ममध्ये प्रभाग एक अ मधून बी जे पीच्या सौ रजनीताई अरुण पौरकर ह्या निवडून आल्या होत्या. तसेच प्रभाग एक ब मधून सौ वर्षाताई दीपक ढमाळ या ठिकाणी विजय झाल्या होत्या. तर नगरपालिका निवडणूक झाल्यानंतर, हे विजय झाल्यानंतर सौ वर्षाताई दीपक ढमाळ यांना भारतीय जनता पक्षातर्फे उपाध्यक्षपदी त्यांची निवड करण्यात आली होती. हे झालं दोन हजार सोळाचं विश्लेषण. आता दोन हजार पंचवीसमध्ये कोणकोणते उमेदवार कोणत्या पक्षामध्ये राहतील? आमच्या चमूने जो अभ्यास केला, जे नावं निवडले ते नावं याप्रमाणे. प्रभाग एक अ मधून जो अनुसूचित जातीसाठी राखीव आहे याच्यामधून आमच्या अंदाजानुसार भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे सौ पूजा पंकज खरात यांचं नाव सध्या चर्चेत आहे. तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून सखारामजी वानखडे यांचं सुद्धा नाव चर्चेत आहे. तर या दोनपैकी एक नाव या ठिकाणी काँग्रेस फायनल करेल असा आमचा प्राथमिक अंदाज आहे. तसेच भारतीय जनता पार्टीतर्फे सध्या चालू स्थितीत असलेल्या नगरसेविका सौ रंजनी अरुण पौरकर यांना तिकीट भेटण्याची पूर्ण शक्यता आहे, पण तो राजकारणी सांगू शकत नाही. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे सौ वर्षाताई सावदेकर ज्या राष्ट्रवादी महिला काँग्रेस गटाच्या शहराध्यक्ष आहेत या ठिकाणी त्या उभ्या राहण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये चौथा सुद्धा उमेदवार राहण्याची शक्यता आहे. तो चौथा उमेदवार म्हणजे उद्धव ठाकरे गटाची शिवसेना यांच्या माध्यमातून या ठिकाणी चौथा उमेदवार देण्यात येईल. त्यांची सध्या प्रभागीमध्ये चाचणी चालू आहे की चांगला उमेदवार भेटतो का वरी प्रभाग अ मध्ये पण आणि ब मध्ये पण, तर त्यांची चाचणी चालू आहे. त्यांचाही चौथा उमेदवार या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. तसेच या ठिकाणी एक अपक्ष उमेदवार येण्याची आणखी शक्यता आहे. असे एकूण पाच उमेदवार प्रभाग एक अ मध्ये असतील असं आमच्या चमूने जो अभ्यास केला त्या आधारे मी सांगत आहे. आता उमेदवार पाच असतील आणि झाले या ठिकाणी सहा. आम्ही जे सांगताना सांगितलं काँग्रेसने दोन उमेदवार आहेत, एक सो पूजाताई पंकज खरात आणि एक दुसरे सखारामजी वानखडे. या दोघांपैकी आमचा जो अंदाज आहे की खराताईचं तिकीट या ठिकाणी फायनल होण्याची शक्यता आहे. जर कधी खराताईचं तिकीट फायनल झालं तर कदाचित उद्धव ठाकरेंची शिवसेना सखारामजी वानखडेंना या ठिकाणी त्यांना सोबत घेऊन निवडणूक लढू शकतात. हा झाला प्रभाग एक अ चा पूर्ण विषय. याच्यात असा जोरदार असा या ठिकाणी कॉम्पिटिशन आपल्याला पाहायला मिळणार, एक चांगल्याच प्रकारची स्पर्धा, एक चांगल्या प्रकारची चुरस याने आपल्याला पाहायला मिळणार. या वर्षी कदाचित जे मागील वर्षी अपक्ष म्हणून उमेदवार उभे होते ते म्हणजे सुरेशजी गायकवाड हे या निवडणुकीमध्ये कदाचित उभं राहणार नाही, कारण की आमच्या टीमनी जो सर्वे केला कुठेही त्यांचं नाव या ठिकाणी आलेलं नाही आहे. कदाचित त्यांची पण एंट्री होऊ शकते. जर त्यांनी निवडणूक लढवली नाही, त्यांच्यापाशी त्यांचा नाताचा जो गोतावळा आहे तो खूप चांगल्या प्रकारचा आहे, खूप मोठं त्यांच्या मागे मतदान आहे. ते कुणाच्या पाड्यात मतदान टाकतील, काँग्रेसच्या, बी जे पीच्या की राष्ट्रवादीच्या की उद्धव सेनेच्या, हे बघणं खूप महत्त्वाचं ठरेल, कारण त्यांचं जे मतदान ते निर्णायक राहील. मतदान कमी आणि उमेदवार जास्त. तर अशा प्रकारचे प्रभाग एक अ ची अशी रंगतदार लढत या ठिकाणी होईल. आता हे सगळं आम्ही विश्लेषण सांगत आहे. आतापर्यंत तरी आजपर्यंत कोणत्याही प्रकारची युती या ठिकाणी कोणत्याही प्रकारची तिसरी आघाडी, पहिली आघाडी म्हटलं म्हणजे महाविकास आघाडी, दुसरी महायुती आणि तिसरी आघाडी शक्य शक्यता आहे तयार होण्याची. आ, तिसऱ्या आघाडीमध्ये कोण कोण समाविष्ट होतं, एक आमच्या अंदाजानुसार तिसऱ्या आघाडी या ठिकाणी माजी आमदार दिलीप सानंद यांच्या माध्यमातून तयार होऊ शकते. आता त्या तिसऱ्या आघाडीमध्ये कोण कोण राहील हे सध्या सांगणं मुश्किल आहे, परंतु तिसऱ्या आघाडी तयार झाली तर याच्यातलं थोडंसं या पाच सीटामध्ये व्हेरिफिकेशन होण्याची शक्यता आहे. तर असो, ज्यावेळेस तिसरी आघाडी येईल त्यावेळेस आपण पुन्हा एकदा प्रसारित करू. तर आज हे जे पाच उमेदवार आहेत याच्यामध्ये जबरदस्त सूर आपल्या या ठिकाणी बघ-, बघायला मिळणार आहे. आता आपण येऊया प्रभाग एक ब मध्ये. या ठिकाणी जर पाहिलं, शेगाव शहराचे माजी नगराध्यक्ष जे काँग्रेसचे उमेदवार राहतील असं आम्हाला जे संकेत मिळालेले आहेत ते म्हणजे शिवाजीरावजी बुरुंगले हे या ठिकाणी काँग्रेस पक्षातर्फे उभे राहतील असा आमचा प्राथमिक अंदाज आहे आणि ते शक्यतो फायनल झालेला जमा आहे, कारण त्या ठिकाणी तिकीट मागणार कोण नाही आहे. याच ठिकाणी मागच्या वर्षी महिलांमधून सो दामिनीताई मिलिंद सोंडकर या ठिकाणी उभे होत्या. आता पाहूया त्यांचे पती मिलिंदजी सोंडकर हे उभं राहतात की नाही राहत. ती जर उभं राहत नसले तर या ठिकाणी जवळजवळ शिवाजीराव जी बुरुंगले यांचा तिकीट या ठिकाणी फायनल आहे. आता येऊया आपण भारतीय जनता पार्टीकडे. भारतीय जनता पक्षाकडे तीन उमेदवार आहेत. प्रथम नाव म्हणजे अशोकजी डांबे, जे मुळात संघातून जे आलेले आहेत आणि भारतीय जनता पार्टीसाठी त्यांनी जवळजवळ पंचवीस तीस वर्ष या ठिकाणी खर्च घातले, त्यांचं नाव सुद्धा चर्चेत आहेत. त्यानंतर सध्या चालू घडीचे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा शहर अध्यक्ष सचिनजी ढमाळ हे सुद्धा रेसमध्ये आहेत. तसेच माजी नगरसेवक विजय यादव हे सुद्धा चर्चेत आहेत. परंतु आमच्या प्राथमिक अंदाजानुसार या ठिकाणी जर भारतीय जनता पार्टीकडून जर आपण जर विचार जर केला, कधी आम्ही जो कल बघितला तर या ठिकाणी सचिनजी ढमाळ यांचा तिकीट जवळजवळ पक्क मानलं जात आहे. या ठिकाणी सचिन ढमाळ यांचा तिकीट जवळजवळ निश्चित झालेला आहे असं आमच्या सर्वेत या ठिकाणी आढळून आलेलं आहे. तर या ठिकाणी प्रभाग एक ब मध्ये हा आमचा अंदाज आहे, उद्धव सेनेतर्फे जे ज्यांच्या शरीरामध्ये शरीराच्या प्रत्येक रक्ताच्या थेंबामध्ये शिवसेना भे शिवसेना बिनलेले आहे असे माजी नगरसेवक तसेच माजी शिवसेना जिल्हा प्रमुख अविनाशजी दळवी या ठिकाणी एंट्री करू शकतात कदाचित प्रभाग एक मध्ये उभं राहण्यासाठी, असा आमचा हा प्राथमिक अंदाज आम्ही जो सर्वे केला जे आमच्या नजरेसमोर आलं, त्यामुळे या ठिकाणी ट्विस्ट नक्कीच होईल. याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातर्फे जे सध्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहे सलमान भाई यांच्या मातोश्री मागच्या वर्षी एम I am तर्फे उभे होत्या. सलमान भाई यांची या ठिकाणी एंट्री होण्याची शक्यता आहे, ते या ठिकाणी निवडणूक लढू शकतात. आता एकंदरीत सर्वात जर ट्विस्ट बघितला कधी तर या ठिकाणी दोन दिवसापर्यंत फक्त दोनच मुख्य लढत आम्हाला दिसत होती, ती म्हणजे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस वर्सेस भारतीय जनता पार्टी. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे शिवाजीरावजी बुरुंगले आणि भारतीय जनता पार्टीतर्फे सचिनजी ढमाळ. पण या दोन दिवसात वातावरण बदलत बदलत जसं आचारसंहिता लागली, आम्ही मगा सांगितल्याप्रमाणे की नवीन नवीन चेहरे आहेत, तसे नवीन नवीन चेहरे आता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अविनाशजी दळवी जे उद्धव सेनेकडून या ठिकाणी उभे राहतील आणि सलमानभाई जे राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे उभे राहतील. आता इथं खरी लढत होईल या ठिकाणी, कारण असं की जर कधी या ठिकाणी अविनाशजी दळवी उभे राहिले आणि सलमान भाई जर उभे राहिले या ठिकाणी, तर हे दोन आता ते काँग्रेसचं मतदान खातात की बीजेपीचं मतदान खातात या ठिकाणी सर्व निवडणुकीचा निकाल समजेल. जर कदाचित अविनाशजी दळवी आणि सलमान भाई या ठिकाणी उभे राहिले तर नक्कीच काँग्रेसच्या गटामध्ये कुठेतरी हडकंप झाल्याशिवाय राहणार नाही, कारण की हे दोन्ही पक्ष सध्या जे समविचारी पक्ष काँग्रेससोबत, म्हणजे जे काँग्रेसचं मतदान आहे, जे उद्धव सेनेचं मतदान आहे आणि जे राष्ट्रवादी काँग्रेसचं मतदान आहे, या तिघांमध्ये ह्या मताचं डिवायडेशन होण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यामुळे कुठेतरी काँग्रेसला भीती आहे की निवडणुकीत कोण कोण आपल्यासमोर राहील, कुठं ना कुठं मग कुणाला बसवायसाठी कुणाला समजायसाठी परत प्रयत्न केले जातील आणि ते प्रयत्न कोणत्या स्वरूपाचे राहतील हे सांगता येत नाही, हे राजकारण आहे, हे काही पण होऊ शकतं. तर जर कधी अविनाशजी दळवी आणि जर सलमान भाई हे जर उभे राहिले तर निवडणूक नक्कीच खूप रंगतदार होईल. तर अशी प्रभाग एकमध्ये अ आणि ब मध्ये अतिशय रोमांचक अशी निवडणुकीची आम्हाला अंदाज दिसत आहे. दोन दिवसापहिले असं वाटत होतं की सरळ सरळ फाईट आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीमध्ये, परंतु या दोन दिवसात वातावरण बदललं आणि एक नवीनच राजकीय समीकरण या ठिकाणी जन्माला आलं. आतापर्यंत काँग्रेस पक्ष आणि वंचित या दोघांची युती झालेली नाही आहे. जर कधी या दोघांची युती नाही झाली कधी तर होऊ शकतं या ठिकाणी वंचितचं पण पॅनल पडू शकतं, वर सहा उमेदवार राहतील आणि खाली पाच उमेदवार राहतील. त्यामुळं आता कोण कुणाला मतदान खातंय आणि कोण कुणाला मतदान कापतंय किंवा कोण कुणाला खलास करतंय हे सांगू शकत नाही, पण कुठेतरी या ठिकाणी एका पक्षाचा फायदा होण्याची दाट शक्यता आहे. आता हे जे काँग्रेसमध्ये चिंतित वातावरण पसर, आजचा हा व्हिडिओ बघितल्यावर तर नक्कीच थोडंसं वातावरण बदलण्याचा प्रयत्न प्रभाग एकमध्ये होईलच आणि खास करून काँग्रेसमध्ये चिंतित वातावरण बघायला मिळणारच. आता ते चिंता कशा प्रकारे दूर करतात हे नारा काळच म्हणजे सतरा तारखेला फॉर्म भरायची तारीख आहे आणि विड्रॉलच्या दिवशी समजून जाईल किती उमेदवार या रिंगणामध्ये राहतात. तर शेगाव शहरातील सर्व आमच्या दर्शकांना मी सांगू इच्छितो, अतिशय सुंदर अशी लढत या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर ही लढत कशा प्रकारे राहील आम्ही इत्थंभूत माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. एक शेगाव शहरात नवीनच प्रयोग आम्ही या ठिकाणी करण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याला कितपत आवडेल, आपल्याला कितपर्यंत आम्हाला आपण या माध्यमातून आम्हाला प्रोत्साहन द्याल. नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीसला अपडेट राहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला फॉलो करा आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा, जेणेकरून सगळ्यात मोठी अपडेट ब्रेकिंग असेल आम्ही आपल्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. तुमच्या कमेंट म्हणजे आमची हिंमत, आमची ताकद, आमची बुद्धी वाढायचा हा एक प्रयत्न करते. जे प्रभाग दोनवर आपण विश्लेषण करणार आहे. पुन्हा एकदा भेटूया प्रभाग दोनच्या विश्लेषणामध्ये. तर नमस्कार मित्रांनो.